मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. विडे गावातील नुकसानग्रस्त शेतकरी भगवान मामा यादव भालेराव यांचा आर्त टाहो. पिकाला जीवदान देणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांचा जीव घेतला आहे. मुरबाड तालुक्यातील विडे गावात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचं सर्वस्व उद्ध्वस्त केलंय. भाताचं पीक डोळ्यासमोर नष्ट होताना पाहून शेतकरी अश्रूंनी बेहाल झाले आहेत. ही दृश्य आहेत मुरबाड तालुक्यातील विडे गावातील. शेतकरी भगवान मामा यादव भालेराव यांच्या शेतात आज फक्त पाणीच पाणी आहे. काही दिवसांपूर्वी हिरवागार दिसणारा हा भात आता कुजून गेला आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे भाताचे रोप सडून गेले. यंदा भाताचे कणगे रिकामे राहणार आणि मेहनतीचा सारा घाम वाहून गेला आहे. आमचं सगळं पीक पाण्यात गेलं, धान्याचा एकही दाणा मिळणार नाही. सरकारनं तात्काळ नुकसान भरपाई दिली नाही तर आम्हाला उपाशी राहावं लागेल, असे नुकसानग्रस्त शेतकरी भालेराव मामा यांनी टाहो फोडला आहे. मुरबाड तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. परतीच्या पावसाने संपूर्ण हंगाम उद्ध्वस्त केला. शेतकऱ्यांच्या डोळ्यात आज हतबलतेचे अश्रू आहेत. मुरबाड तालुक्यातील शेतकरी आज अडचणीत आहेत. शासनाने तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, हीच विडे गावातील भगवानमामा भालेराव या शेतकऱ्याची प्रखर मागणी आहे.
पुन्हा जीव पेरलाया बरडावरी, पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी, निखाराची वाट ही जरी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.